आता माझी अपेक्षा सांगू का तुम्हाला हा, हा बोललो मी काय अपेक्षा नाही पण तुमच्या कुणी केली पाहिजे ना पाच आकडी पगार ना तुम्हाला पाहिजे माझी पाचवी अपेक्षा सांगतो तुम्हाला तुमच्या वडिलांना किती पगार होत ते शेतीचं काम करतात ते येतात असं म्हणजे म्हणजे गरीब परिस्थितीची जाणीव आहे तुम्हाला मग तुम्ही मुलांकडनं का अपेक्षा ठेवता की मुलाला एक लाख पगार पाहिजे पाच लाख पगार पाहिजे म्हणजे आम्ही मुलांनीच सगळं करायचं का अ पगार कमी असून आहे पगार पोटा पाण्यापुरता पाहिजे जर एवढी अपेक्षा आहे ना तुम्ही म्हणा ना मी पण काम करू लागते दोघं मिळून कमवू आणि नसतील थोडं मन मारायला शिका का पैसा म्हणजे सगळं आहे तुमच्यासाठी अग्न लग्न आहे का व्यवहार करताय माझा चौथी चा अपेक्षा चार चाकी पाहिजे ना तुम्हाला हा चार चाकी तुमच्याकडे आहे का आमच्याकडे पण नाही आहे आमची घ्यायची आहे पण ते तरी घेत नाही आम्ही कारण की आमच्या वडिलांना गरिबीची जाणीव आहे आम्हाला तो काही वेळा फाजिल शोक वाटतो हा आमचं कुटुंब मोठं असतं तर घेतली असते आम्ही चारचाकी पण गरज नसताना कधी फाजील शौक केले नाही आम्ही आणि थ्री बी एच के फ्लॅट पाहिजे तुम्हाला हा तुमचं पात्र्याचं घर आणि तुम्हाला पुणे मुंबई थ्री बी एच के फ्लॅटवाला मुलगा पाहिजे का अहो म्हणजे मुलांनी करायचं काय लाखात पगार कमवायचा फ्लॅट पण घ्यायचा काय कर्ज फेडू फेडू मारता का अहो ज्यांना खरंच संसार करायचं आहे ना एका खोलीत पण संसार होतो केलं पाहिजे असं आहे माझी इच्छा आहे घ्यावा फ्लॅट घ्यावा सगळं घ्यावं पण अशी जबरदस्ती नाही ना काय केली पाहिजे लग्नाआधी मुलाचं वय काय असतं वीस पंचवीस पंचवीस हव्या वर्षात मुलांनी सगळं घ्यायचं का मी नाही ठेवत तुमच्या घरच्यांचं आयुष्य गेलं आहे पण तुम्ही अजून पत्र्याच्या घरात आहे ना आणि मग आमच्याकडून अपेक्षा करता का तुम्ही थ्री बी एच के फ्लॅट आणि काय दुसरी अपेक्षा दुचाकी पाहिजे स्पोर्ट्स बाईक ना तुम्हाला स्पोर्ट्स बाईक कितीला असते हो स्पोर्ट्स बाईकचा उपयोग माहिती आहे का तुम्हाला काय स्पोर्ट्स बाईक ही गाड्यांच्या शर्यतीत पळवण्यासाठी असती घरी वापरण्यासाठी नसती आणि लॉंग ड्राईव्हला जायचंय फिरायला जायचंय एवढी हाऊसमोज आम्ही कधी केली नाही ना आणि करणार पण नाही स्पोर्ट्स बाईक घ्यायची अहो स्पोर्ट्स बाईक पेक्षा एखाद्या गरीबाला मदत करेल मी अहो गाडी कुठलीही घेतली तरी ते तेवढ्याच ते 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 ता अंतरावर जाणार आहे ना हा ॲव्हरेज ठीक आहे काही सुखसुविधा असतील ठीक आहे का स्पोर्ट्स बाईक स्पोर्ट्स बाईकवाला मुलगा तुम्हाला पाहिजे मग तो कसाही असू द्या स्पोर्ट्स बाईक मध्ये धडकून किती मेलेत माहिती आहे का तुम्हाला नावं नाही ठेवत फक्त तुमच्या अपेक्षांचं सांगतोय तुम्हाला उत्तर आणि काय मुलगा एकुलता एक पाहिजे एकुलता एक असणं खूप चांगलं वाटतं का तुम्हाला तुम्ही चार भावांचं कुटुंब आहे म्हणून तुम्हाला कळत नाही वडिलांना पण भाऊ बहिणी एकुलता एक माणसाचं दुःख काय ना मला विचारा आहे का मला राखी बांधायला बहीण वडील पण एकुलता एक होते आहे का त्यान मला आत्या आहे माझ्या मुलांना तरी आत्या राहील का नातं काय राहतंय का आमच्या घरात ना मी कोणाचा मामा ना मला कुणी आत्या ना माझी मुलांची कुणी आत्या अहो नाती तुटायला लागली ह्या एकुलते पाना एक पानामुळं काही दिवसांनी मुलांना आत्या म्हणजे काय कळेल का मुलगा एकुलता एक पाहिजे मामा कळेल का काही मुलींना काय असतो आणि आई वडील नाही पाहिजे तुम्हाला ना अहो ज्या आई वडिलांमुळे मी आज जगात आहे ना ते आई वडील जर नको असतील ना तर असल्या मुलीशी मला लग्न करायचं नाही तू कुठली महाराणी राणी राजकुमारी जरी असती ना तरी तुझ्या सोबत लग्न नसतं केलं मी आता माझी आठ ऐक तू लग्नच करू नको तशी राह तुला बिना आई बापाचा मुलगा पाहिजे ना शोध एखादा जर शिटव चुकलं वाटत मी माझ्याच भ्रमात होते मला हे पाहिजे मला गाडी पाहिजे बाईक पाहिजे थ्री बी एच के फ्लॅट पाहिजे चांगला कमावणारा नवरा पाहिजे पण तो जे काही बोलला ना ते खरं बोललं जे काही त्यांनी पटवून दिलं ना ते योग्यच आहे मुलींनी पण सगळा विचार केला पाहिजे परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे आता हा विचारच डोक्यातून काढते आणि मुलगा का फक्त चांगला असावा समजूतदार असावा ही एकच अपेक्षा ठेवली